गुढीपाडव्याच्या अ, सर्व या तमाम माझ्या प्रभागातील, त्याचबरोबर ऐरोलीतील आणि तमाम नवी मुंबईतील सर्व नागरिकांना मनापासून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब, त्याचबरोबर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना या ठिकाणी पूर्ण अ, मा- पाटील परिवारांकडून मी मनापासून या ठिकाणी सर्व रहिवासी बंधू भगिनींना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. गुढीपाडवा म्हटलं की एक साडेतीन मुहूर्तापैकी एक अतिशय महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो आणि खऱ्या अर्थाने या दिवशी अनेक अ, म- राज्यातली, अ, जिल्ह्यातली आणि शहरातली अ, या ठिकाणी जे कुटु काही कुटुंब या ठिकाणी चांगलं एखादी अ, वस्तू खरेदी करत असतात, एखादी गाडी खरेदी करत असतात, खरेदी करण्यामध्ये आणि अ, एक हा अतिशय महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो आणि प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एक अतिशय आनंदाचं वातावरण, एक अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी, एक वेगळ्या पद्धतीनं एक अ, आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आनंद मिळणारी ऊर्जा या निमित्तानं मिळत असते. आणि गुढीपाडवा म्हटलं की अ, एक अ, घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि अशा आनंदाच्या वातावरणामध्ये नेहमी सातत्याने प्रत्येकाच्या घरोघरी अ, गुढी कायमस्वरूपी उभा राहावी, त्यांच्या आनंदामध्ये चेहऱ्यावरती आनंद राहावा, हीच या ठिकाणी मी गणराय चरणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थाने गुढीपाडव्याच्या अ, आनंदामध्ये त्यांचं कुटुंब आणि पूर्ण सर्व रहिवासी बंधू भगिनी कायमस्वरूपी आनंदी राहावी अशी सदिच्छा या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.